नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गाजर आणि मटारची भाजी. त्यासाठी इथे मी ते इथे मी दोन गाजर चिरून घेतलेत सालं काढून, आणि इथे मटार घेतलेत अर्धी वाटी. याच्यात आपल्याला गाजर जास्त घ्यायचेत आणि मटार कमी घ्यायचेत, म्हणून मी अर्धी वाटी मटार घेतलेले आहेत. हे फ्रेश आत्ता जो सीझन चालला आहे त्या मट तेच मटार आहेत. म्हणजे इथे कोथिंबीर घेतली आहे, कसुरी मेथी घेतली आहे. इथे आपण आमचूर पावडर वापरतो आहे, याऐवजी तुम्ही टोमॅटो वापरला तरीही चालेल किंवा लिंबाचा रस वापरला तरीही चालेल. इथे धनेपूड आहे. इथे आपण हिरवी मिरची घेतली आहे, हळद, लाल तिखट, जिरं आणि आलं. इथे आपण कुठेही लसूण आणि कांद्याचा वापर करत नाही आहे, पण ही भाजी खूप टेस्टी होते, तुम्ही ही नक्की करून बघा. आता आपण गॅसकडे जाऊया. इथे आपण गॅसवरती पॅन ठेवला आहे, पॅन तापला असेल आपण त्यामध्ये घालूया तेल. तर ही खूप जण तुपामध्ये पण बनवतात भाजी, पण मी तेलात बनवते आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुपातही बनवू शकता. तर आपण घालूया एक ते दीड चमचा तेल. तेल चांगलं तापू देऊ. इथे आपलं तेल तापलंय, आपण घालतोय जिरं. गॅस बारीक करते. हिरवी मिरची आणि आपण यामध्ये आता घालून घेऊया गाजर. ही आंबट गोड चव लागते भाजीला, खूप छान लागते ही भाजी. मलाही पहिले वाटायचं काय गाजर आणि मटर, पण खाल्ल्यानंतर माझ्या लक्षात आलं की भाजी खरंच खूप टेस्टी होते. आपण थोडे गाजर शिजू देऊ जरा. त्यामध्ये घालूया आपण हळद आणि आलं, परतून घेऊया. या भाजीला आपण कुठेही पाण्याचा वापर करणार नाही आहोत, अगदी सुकीच करायची आपल्याला. तुम्ही भात, पोळी, पराठा कशाबरोबर पण खाऊ शकता. थोडं शिजण्यासाठी म्हणून मीठ घालते, अगदी थोडं, मग नंतर आपण घालूया बाकीचं.
आपण आता याला झाकण ठेवूया आणि गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे. मध्ये मध्ये मी दोन तीन वेळा बघितलं होतं उघडून गाजर शिजले का, तेव्हा नव्हते शिजले, आता शिजलेत बघा, गाजर छान शिजलेत. आता आपण घालूया त्यामध्ये मटार, लाल तिखट, धनेपूड, ही आमचूर पावडर आहे. त्याच्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस किंवा अगदी थोडा किंवा टोमॅटो एखादा वापरू शकता. पण हे चांगलं मिक्स करून घेऊ. कोथिंबीर आणि इथे आपण थोडीशी कसुरी मेथी घालतोय. ही आवडते म्हणून घालायलाच पाहिजे असं नाहीये. चव आणि सुगंध खूप छान येतो त्याचा. झटपट होणारी आणि एकदम गाजर तर पौष्टिकच आहे, पटकन होणारी भाजी आहे. आपण मगाशी थोडासा थोडं मीठ घातलं होतं, आता अजून थोडंसं मीठ घालूया. जर गाजर थोडेसे गोडसर नसतील, खूप वेळेला काही वेळेला नसतात गोड, तर तुम्ही थोडीशी साखर टाकू शकता. आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे, पण मी पाण्याचा थोडासा शिडकाव करते. पण आपण आत्ता जे काही टाकलंय मसाले वगैरे त्याच्यासाठी थोडी वाफ येऊ देऊ.
इथे आपली भाजी तयार झाली आहे. थोडीशी त्याला कसर म्हणजे मटार थोडे शिजले पाहिजे, पण मी गॅस बंद करते, कारण गॅस बंद करून तिच्या आचेवरती ते पूर्ण होऊन जाईल. आपण प्लेटिंग करूया. इथे आपली गाजर मटारची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही तुम्ही पोळी, पराठे, वरण भाताबरोबर पण खाऊ शकता. तुम्ही ब बनवा रेसिपी, तुमचे अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.